जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नेलकरंजी तालुका आटपाडी शाखेत शाखाधिकारी आणि लिपिकाने तब्बल सत्तावन्न लाख एकोणसाठ हजार रुपयांचा अपहार केल्याचे उघडकीस आले. शाखाधिकारी मच्छिंद्र म्हारगुडे आणि लिपिक प्रतीक पवार या दोघांवर बँकेने निलंबनाची कारवाई मंगळवारी केली. या प्रकरणी चौकशी सुरू असून अपहाराच्या रकमेत वाढ होण्याची शक्यता आहे, असेही जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी सांगितले. जिल्हा बँकेच्या नेलकरंजी शाखेत मासिक व्याजाच्या रकमेत तफावत असल्याचा संशय तालुकाधिकाऱ्यांना आला. त्यानंतर तालुका अधिकाऱ्यांनी शाखेची अंतर्गत तपासणी सुरू केली. या तपासणीमध्ये अपहार असल्याचे उघडकीस आले. संबंधित शाखाधिकारी म्हारगुडे व लिपिक पवार या दोघांनी संगनमताने अपहार केल्याचे उघडकीस आले. जी बँक खाती कमी वापराची आहेत त्या खात्यावर जादाचे व्याज जमा करून त्यासाठी पैसे परस्पर काढले. त्यासाठी संबंधित खात्याच्या नावाने बँकेचे एटीएम स्वतःच घेतले. त्याचा मागमूस संबंधित खातेदारांना लागू दिला नाही. त्याच एटीएमवरून सर्व पैसे काढण्यात आले. प्राथमिक तपासणीमध्ये सत्तावन्न लाख एकोणसाठ हजार इतक्या रकमेचा अपहार दिसून येत आहे. त्यापैकी अठ्ठेचाळीस लाख रुपये खात्यावरून उचललेले आहेत. दरम्यान या प्रकरणी बँकेने संबंधितांना कारणे दाखवा नोटिसा बजावून तात्काळ निलंबनाची कारवाई केली. बँकेच्या लेखा परीक्षकांमार्फत शाखेची अंतर्गत तपासणी सुरू केली आहे. यामध्ये आणखी अपहाराची रक्कम वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जिल्हा बँकेकडून संबंधित शाखाधिकारी म्हारगुडे आणि लिपिक पवार यांच्यावर फौजदारी दाखल करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी प्रशासनाला दिले आहेत. बँकेच्या नियमित तपासणीमध्ये बँकेकडून देणे व्याज जास्त नावे पडत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे नेलकरंजी शाखेचा नफा कमी होऊ लागलाय. हा नफा का कमी होतोय याबाबतची शंका उपस्थित झाली. त्यामुळे तालुकाधिकाऱ्यांनी शाखेची तपासणी केली. या तपासणीमध्ये शाखाधिकारी आणि लिपिकाकडून अपहार उघडकीस आलाय, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी वाघ यांनी दिली.